नमस्कार. फक्त 8 ते 10 मिनिटात सहज करता येण्यासारखे असे काही सोपे व्यायाम प्रकार बघूया आपण. सुरुवात करूया वॉर्मअपनी. जागच्या जागेवर आपल्याला चालायचा प्रयत्न करायचा आहे. थोडं फास्ट जसं जमेल तसं, कमीत कमी 200 तरी अंक झाले पाहिजेत. दोन्ही हाताचं आपण चक्र करणार आहोत, 3 वेळा समोरच्या बाजूने आणि 3 वेळा विरुद्ध दिशेने. 1 2 3दा झालं. आता आपण हाताच्या टाळ्या वाजवणार आहोत पुढच्या दिशेला आणि मागच्या बाजूला. जोरजोरात टाळ्या वाजवायच्यात आणि खाली पायाच्या हालचाली पण चालू ठेवायच्यात 3 वेळा. आता टाळी वरच्या दिशेने वाजवायचे आणि खालच्या दिशेने, 3 वेळा वर, 3 वेळा खाली. सुरुवातीला जमणार नाही, टाळी होणार नाही तुमची, जसं जमेल तसं रोज रोज केल्यावर आपोआप जमतील. आता जागच्या जागेवर आपल्याला टाचा उचलायच्यात. यामध्ये सुद्धा सुरुवातीला सावकाश करा, नंतर तुमचा स्पीड आपोआप वाढेल. गुडघेदुखी असेल त्यांनी हे नक्की करा, गुडघ्यांना तुमच्या आराम पडेल. पायातलं अंतर आता वाढवायचं आहे. दोन्ही हातांनी जास्तीत जास्त आपल्याला खाली वाकायचं आहे, हात जमिनीला टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. 2 वेळा झाले, 3 वेळा. सुरुवातीला जाणार नाहीत हात खाली, जितके खाली जातील तितके वेळा. आता करणार आहोत पुढचा प्रकार. दोन्ही हात एकमेकात गुंफून डोक्याच्या वर ओढायचे आणि त्याच वेळेला टाचा वर उचलायच्यात. हे सुद्धा 3 वेळा करायचे आहे. जास्त वेळा करू शकता, 10 वेळा, 15 वेळा, जसं तुम्हाला जमेल तसं. त्याच्याही पुढचा प्रकार, आपल्याला दोन्ही हात वर ताणूनच धरायचे आहेत आणि सावकाश कमरेतनं उजवीकडे खाली जायचा प्रयत्न करायचा आहे, डावीकडे, असं 3 वेळा, 3 वेळा डावीकडे, 3 वेळा उजवीकडे. संपूर्ण शरीर आपल्याला आपलं सैल करून घ्यायचं आहे.
करणार आहोत कटिचक्रासन.
दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ, एकदा डावीकडून मागची भिंत बघायची, एकदा उजवीकडून मागची भिंत बघायची.
दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ, 1 2ला डावीकडे वळायचे, 3ला सरळ, 4ला उजवीकडे, 1 2 डावीकडे वळायचे, 3ला हात सरळ, 4ला उजवीकडे वळायचे, 1 2 3 4.
सुरुवात सावकाश करा, नंतर ह्याचा स्पीड तुम्ही वाढवायचा आहे आणि मग हे 10 ते 15 वेळा करू शकता. एक हात कमरेवर, दुसरा हात वरच्या दिशेने. हे सुद्धा मी 3 वेळा दाखवले, तुम्ही 10 वेळा 15 वेळा करू शकता. कमरेला चांगला ताण येतो आणि चरबीसुद्धा कमी व्हायला मदत होते. आता एका हाताने पायाचा अंगठा पकडायचा आहे आणि दुसरा हात छताच्या दिशेने बघायचा प्रयत्न करायचा आहे. हे सुद्धा 3 वेळा करणार आहोत. खाली वाकल्यानंतर जर चक्कर वगैरे कुणाला येत असेल तर डोळे उघडे ठेवून करायचा प्रयत्न करायचा आहे, म्हणजे चक्कर येत नाही. दोन्ही हात डोक्यावर गुंफून घ्यायचे आणि आपण कमरेचं चक्र करणार आहोत. हे सुद्धा करताना काळजी घ्यायची आहे, चक्रेचा वाटत असेल तर थांबायचं आहे. 3 वेळा उजवीकडून, 3 वेळा डावीकडून. ह्यानीसुद्धा कमरेला चांगला ताण येतो आणि पोटावर सुद्धा ताण येतो. 3 वेळा करून झाले, तुम्ही हे जास्त वेळा करू शकता. आता आणखीन एक प्रकार कमरेच्या चक्राचाच आहे हा, फक्त पोटातून आपल्याला गोलाकार चक्र करायचं आहे 3 वेळा उजवीकडून, 3 वेळा डावीकडून. खूप सोपे प्रकार आहेत, नक्की करा. कमेंट करून कळवा तुम्हाला ह्यातले किती प्रकार करता आले आणि व्हिडिओ कसा वाटला. आता करणार आहोत गुडघ्यांची हालचाल. 3 वेळा उजवीकडून चक्र करायचे, 3 वेळा डावीकडून चक्र करायचे. हाताने गुडघ्यांना असा आधार घ्यायचा आहे म्हणजे व्यवस्थित करता येतं. पाठीवर झोपून घ्यायचे, दोन्ही हात आपल्याला सीट खाली ठेवून द्यायचेत आणि आपण करणार आहोत सायकलिंग. 3 वेळा एक एक पायाची सायकल आहे. आता करणार आहोत विरुद्ध बाजूनी पण करायचे. सायकलिंगमुळे पण ना पोटावर खूप चांगला ताण येतो. 2-3 वेळा करून झाले. आता आपण करणार आहोत विरुद्ध बाजूनी. तुम्ही हे सायकलिंगचं चक्रसुद्धा 10-10चे 2 ते 3 सेट करू शकता. खूप चांगला ताण येतो. ज्यांचं पोट वाढलेलं आहे, ओटीपोट, त्यांनी हे नक्की करून बघा. आता आपण करणार आहोत दोन्ही पायाची सायकल. दोन्ही पाय जुळवून घ्यायचे. 1 2 3. आता करणार आहोत विरुद्ध बाजूनी, सावकाश करायचे. 1 2, 10 वेळा करू शकता. भले तर मध्ये गॅप घ्यायचा आणि परत सुरू करायचं. 3 वेळा करून झालेलं आहे. आता करणार आहोत हात आपल्याला सीटच्या खाली दाबून घ्यायचेत आणि सावकाश पाय वर घेऊन आपल्याला करायचे पायाचं चक्र. उजवीकडून 3 वेळा आणि विरुद्ध दिशेने 3 वेळा. ह्याचा सुद्धा पोटावर खूप चांगला ताण येतो. हे सुद्धा तुम्ही 10-10चे 3 सेट जर रोज केलेत तुम्हाला खूप फरक जाणवेल एक महिन्याभरामध्येच. करणार आहोत पुढचा प्रकार. दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ ठेवायचेत आणि दोन्ही गुडघे पाय एकमेकांना चिकटलेले ठेवून गुडघे जमिनीवर टेकवायचा प्रयत्न करायचा आहे आणि मान विरुद्ध दिशेला वळवून घ्यायचे आहे त्याच वेळेस. सावकाश सरळ करणार आहोत पाय आणि मग उजव्या बाजूला, हे तुम्हाला मी आणखीन क्लिअर होण्यासाठी वरून दाखवते, ज्या बाजूला गुडघे करू त्याच्या विरुद्ध दिशेला आपल्याला मान वळवायचे. 3 वेळाच करणार आहोत हे. ह्याच्यामुळे सुद्धा पाठीच्या कणाला ना जसा आपण कपडा पिळताना जसा ताणतो, पीळ बसतो, तसा पाठीच्या कण्याला ताण येतो, पूर्ण पिळल्यास जातो आपला कणा आणि मग जो शरीरावर सगळा अतिरिक्त ताण आलेला असतो तो पूर्ण निघून जातो. खूप छान वाटतं. नक्की करून बघा हे आसन आणि कमेंट करा नक्की कुणाला जमलं.
नाही जमलं, ज्यांना आहे ना स्पॉन्डिलिसिसचा त्रास किंवा काही लोकांच्या मणक्याच्या इथे खाली माकड हाडाची ते खूप दुखतं, त्यांनी हे नक्की करा, खूप फरक जाणवेल तुम्हाला. आता हाच प्रकारातला थोडा वेगळा प्रकार, दोन्ही पायामध्ये थोडं अंतर घ्यायचं आहे आणि परत गुडघे जमिनीकडे टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. थोडं अंतर घेतल्यामुळे आणखीन ताण वाढतो. थोडं पायातलं अंतर वाढवले. मग असे आपण पाय एकमेकांना जुळून घेतले होते. हात खांद्याच्या रेषेत तसेच ठेवायचे आणि पाय जास्तीत जास्त जमिनीकडे टेकवायचा प्रयत्न करायचा आहे. 3 वेळा दोन्ही हालचाली, प्रत्येक गोष्ट आपण 3-3 वेळा करणार आहोत. आता ह्यातला प्रगत अवस्था आहे ही. हात उचलून सरळ ठेवलेल्या, पाय उचलून सरळ हात ठेवलेला आहे तिकडे आपल्याला तळवावर न्यायचा प्रयत्न करायचा आहे. सुरुवातीला जमणार नाही तुम्हाला, जसं जमेल तसं करा, पण ह्यानीसुद्धा खूप छान ताण येतो. ज्यांना आहे माकड हाड दुखायचा त्रास त्यांना ह्याच्याने खूप रिलीफ मिळतो. नक्की करून बघा. आणि खालचा पाय आपल्याला सरळ ठेवायचा आहे ताणलेला. आणखीन एकदा करणार आहोत. एवढ्या वर तुमचा पाय जाणार नाही सुरुवातीला, खाली जेवढा जाईल तेवढा बाजूला टाकायचा प्रयत्न करायचा आहे. हे आता आम्ही बरेच वर्षाच्या सरावानंतर आम्हाला जमते, तुम्हाला लगेच जमणार नाही, त्यामुळे जास्त ताण न घेता जितका पाय जाईल तितका घालवायचा प्रयत्न करायचा आहे. खूप छान ताण मिळतो. करणार आहोत पुढचा प्रकार. दोन्ही पाय दुमडून घ्यायचेत आणि चवडे धरायचेत हाताने आणि सावकाश आपल्याला कंबर वर उचलायचे आणि ह्याच्यामध्ये ना काउंट करायचे की किती वेळा आपण कंबर वर धरू शकतोय. सुरुवातीला पहिल्याच दिवशी तर 5च अंक होतील मनात तुमच्या, मग 5चे हळूहळू 10, 15, 20 असे करायचे. सावकाश सोडणार आहोत. पुन्हा एकदा करूया. कंबर उचलून धरायची वर आणि मनातल्या मनात अंक मोजायचे. हे तुम्ही सुद्धा खूप वेळा करू शकता. सुरुवातीला 5 अंकापर्यंत धरायचं, सोडायचं, नंतर ते अंक तुम्ही वाढवायचे मनातल्या मनात. व्हिडिओ पूर्ण बघितला त्याबद्दल धन्यवाद.